हे पहा, इकडे लक्ष द्या मुलांनो. अं, तुम्ही Action word पाठ केलीत की नाही सगळ्यांनी?
हो मॅडम.
मागच्या व्हिडिओमध्ये आपले Action word झाले होते. मग आता आपल्याला काय करायचंय? सेंटेन्स बनवायचे.
हो मॅडम.
तर सेंटेन्स बनवण्यासाठी आपल्याला Action wordची आवश्यकता असते की नाही? मग आता इथे काय आहे? I am म्हणजे काय सांगा?
मी.
I am म्हणजे मी स्वतः आपण. तर आय एमच्या पुढे तुम्हाला Action word लावून ते वाक्य पूर्ण करायचंय. ओके, चला या बरं, हे वाक्य पूर्ण करा. पाहूत आपण. हा, श्रावण काय लिहितो? काय लिहायला सांग बरं.
Drinking water.
Good. काय लिहिलंय ना, वाचा बरं.
Drinking water.
Drinking water.
I am drinking water.
Water.
काय करत आहे तो? पाणी पित आहे. चला नेक्स्ट कोण येते? काय लिहिणार सांग अगोदर.
Reading a book. I am reading a book.
very. पहा, तुम्हाला Action word पाठ केले की सेंटेन्स बनवता येतात बरं. I am reading a book. Very good. Next.
I am playing a ball.
I am playing ball. I am playing a ball. Very good. Next. पहा किती छान वाक्य तयार व्हायलेत की नाही?
हो मॅडम.
तू काय लिहित आहे? वॉचिंग.
Watching.
TV. टीव्हीला तिथं डॉट दे. पहा काय लिहिलं वंशनी? I am watching T V. Now next. I am sleeping. काय लिहिलं तिने? I am sleeping. पहा आता वाक्य वाचा. I am drinking water.
Water.
I am reading a book.
Reading a book.
I am playing a ball.
Playing a ball.
I am watching T V and I am sleeping.
T V.
Very good. झालेत की नाही वाक्य तयार?
हो.
नाईस.